जय महाराष्ट्र सगळ्यांना. खरं तर एक नवीनच एक न्यूज ऐकायला भेटली. महाराष्ट्रामध्ये जे बाहेरून लोक आलेत कमवण्यासाठी, ज्यांनी खूप दिवसापासून कमवण्यासाठी आले, त्यांनी या इकडल्या राजकारण्यांचा फायदा उचलून त्यांनी स्वतःचे घरं या ठिकाणी घेतले. आज तशातलीच एक सोसायटी आहे, गुजराती सोसायटी आहे आणि त्या ठिकाणी क्वचित आपले मराठी बोटावर मोजणे इतके मराठी लोक राहत आहेत तिथे. मला वाटतं असं की पूर्ण सोसायटीमध्ये 5-6 लोक त्या ठिकाणी राहत असणार. तर हे जे लोक आहेत, हे बाहेरून आलेले लोक या आपल्या मराठी लोकांवरती दादागिरी करणार. त्यांची मजल इथपर्यंत गेली की मराठी लोकांनी काय खायचं आणि काय नाही खायचं म्हणे त्यांना विचारून खावं. हा कुठला माणुसकी आली? आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगतो, ह्या लोकांचे लाड खूप वाढले जातात महाराष्ट्रामध्ये, कारण हा मराठी माणूस खपवून घेत चाललेला आहे. कुठपर्यंत खपवायचं? आज कुठल्याही क्षेत्र घ्यावं तुम्ही, आज उद्योगधंदे देखील महाराष्ट्रातल्या बाहेरून जे लोक आले त्या लोकांचे उद्योगधंदे झाले. आज तुम्ही रस्त्यावरती साधे गाडे देखील घ्या, आज प्रत्येक UP, Bihari, Rajasthani, Gujarat या लोकांचे उद्योगधंदे झालेत. महाराष्ट्रातल्या लोकांनी करायचं काय? आणि मीडिया देखील यांची झाली, मीडिया देखील हेच त्यांच्या त्यांच्याच लोकांची बाजू आज जास्त चालवते. म्हणजे काय, मीडिया देखील यांची झाली, महाराष्ट्रातल्या लोकांनी काय करायचं? यांच्या हाताखाली काम करायचं. मी परत सांगतोय, महाराष्ट्रातल्या लोकांना तुम्ही एकजूट या. हे जे लोक धंदा करतात त्या त्या ठिकाणी जाऊन तुम्ही स्वतःचे उद्योगधंदे चालू करा. जर तुम्ही आता जर यांच्या हाताखाली नोकऱ्या केल्या तर काही दिवसांनी हे देखील नष्ट होईल. ते त्यांचे लोक त्या प्रांतीयातून या ठिकाणी बोलवतील, त्यांना आज उद्योग कामाला ठेवतील आणि काही दिवसांनी तुम्हाला हकलून देतील. मग आपले जी येणारी पिढी आहे यांना असंच भटकंती करावं लागेल. त्यामुळे मी तुम्हाला सांगतोय की तुम्ही रस्त्यावरती या. या लोकांनी ज्या ज्या ठिकाणी उद्योगधंदे टाकले त्या त्या ठिकाणी तुम्ही उद्योगधंदा टाकण्यास सुरुवात करा. आज मराठी माणसांनी जर हे जर नाही केलं तर पुढचं जे भविष्य आहे खूप अंधारात आहे मित्रांनो. महाराष्ट्र नवनिर्माण सेना जी करते ते फक्त मराठी माणसासाठी करते आणि आपण त्यांनाच आज विसरून जातोय. तुम्ही एक लक्षात ठेवा, जर हे परत हातातून गेलं तर परत मिळवणं खूप कठीण आहे मित्रांनो. त्यामुळे माझी ही विनंती आहे की प्रत्येक उद्योगधंदा मराठी माणसाचा आहे आणि तो त्यांनी टाकला पाहिजे. कुठलाही धंदा हा कुठल्याही धंद्याची लाज नाही मित्रांनो. धंदा मोठा असो छोटा असो, त्यामध्ये मला असं एकच म्हणायचं की मराठी माणसांनी या महाराष्ट्र हा फक्त मराठी माणसाचा आहे मित्रांनो, लक्षात.